नमस्कार, मी पूनम तुमचं सर्वांचे स्वागत करते पूनम्स किचनमध्ये. आज आपण बघणार आहे अगदी कमी वेळेत एकदम टेस्टी मटर मशरूमची भाजी कशी बनवायची. याच्यासाठी आपल्याला कोणतीही प्रिपरेशन करावी लागणार नाही, अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. त्याच्यासाठी आपल्याला खूप जास्त कटिंग चॉपिंग करायची गरज नाहीये. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला 4 भागामध्ये कट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर छोटे कांदे असतील तर तुम्ही 2 ते 3 कांदे घेऊ शकता. इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो ही आपल्याला अर्धे कट करून घ्यायचे आहेत, त्यामुळे इथे आपल्याला जास्त सर्व भाज्या कट करायची गरज नाहीये. लसणाच्या एक 6 ते 7 पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता इथे गॅसवरती एक कुकर ठेवूया. कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं घालूया, 2 ते 3 तमालपत्र घालून घेऊया, एक दालचिनीचा तुकडा घालूया, 3 ते 4 लाल मिरची घालूया. लाल मिर्च कोणतीही घातली तरी चालेल. इथे मी ही काश्मीरी लाल मिर्च घातले आणि आपण हा कांदा घालून घेऊया. त्यानंतर आता हे टोमॅटो घालूया, लसूण आणि आलं घालून घेऊया. हे आता आपल्याला एक 4 ते 5 मिनिटं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला हे एकसारखं भाजून घेऊया. इथे आता 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर इथे आता आपण अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा लाल मिर्च पावडर घालूया. मीठ आता आपण चवीनुसार घालणार आहे. इथे मी 1 चमचा मीठ घातलंय. थोडीशी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. हे सर्व घालून आता आपल्याला एक ते 2 मिनिटं एकसारखं परतून घ्यायचं. तेलामध्ये आता हे 1 ते 2 मिनिटं छान परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला 2 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचंय आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला एक शिट्टी मारून घ्यायची आहे फक्त. आता इथे मी 1 वाटी मटर घेतलेले आहेत आणि मशरूम 100 ग्राम घेतलेले आहेत. मशरूम आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर आता आपल्याला हे एक कट करून घ्यायचे. जर छोटे मशरूम असतील तर तसेच घातले तरी चालेल. मोठ्या साईजचे मशरूम फक्त आपल्याला अर्धे अर्धे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ते सर्व मशरूम मी कट करून घेतलेत. गॅस आता बंद केलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण कुकरचं झाकण काढून बघूया. आता हे टोमॅटो आणि कांद्याचं शिजलेलं आहे ते आता आपल्याला स्मॅशरनी एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता हे एकसारखं मी स्मॅश करून घेतलंय.
त्यामध्ये आता आपण हे मटर घालून घेऊया. मटर इथे मी 1 वाटी घेतलेले आहेत. आता हे मशरूम घालून घेऊया. छान आता आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. धनेपूड 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, मीठ चवीनुसार घालायचं आहे. हे सर्व मसाले घालून झाल्यावरती आपल्याला एकसारखं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाले आता एकसारखे मिक्स करून झाल्यानंतर ह्याला आता आपण कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि 2 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे, जेणेकरून मटर आणि मशरूम एकसारखे शिजले जातील. तुम्ही बघू शकता आता हे एकसारखं छान शिजलेलं आहे, तर कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपल्याला इथे भाजीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. त्याच्यामध्ये कट केलेल्या 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घातलेत, 1 चमचा लाल तिखट घातले. हे आता आपण ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर तडका द्यायचा नसेल तर तशी ही भाजी खाऊ शकता.
आपली आता मटर मशरूमची भाजी तयार झालेली आहे. सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम 10 मिनिटात ही भाजी तयार झाली. तुम्हीही ही डिश नक्की ट्राय करू शकता.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.